नंदुरबार वन्यप्राणी संरक्षण संस्थेची गांधीगिरी, नायलॉन मांजा विक्रेत्यांना गुलाब पुष्प देऊन जनजागृती. नंदुरबार मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर शहरात नायलॉन मांजामुळे होणारे अपघात आणि पक्ष्यांची होणारी जीवितहानी टाळण्यासाठी आज दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी वन्यप्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने गांधीगिरी पद्धतीने जनजागृती करण्यात आली. संस्थेच्या सदस्यांनी शहरातील सिंधी कॉलनी, गिरिविहार गेट, अमृत चौक यासह विविध भागातील पतंग विक्रेत्यांची भेट घेऊन त्यांना नायलॉन मांजा न विकण्याचे आवाहन केले. यावेळी विक्रेत्यांना गुलाब पुष्प देऊन नायलॉन मांजाचे मानवावर आणि मुक्या प्राण्यांवर होणारे विघातक परिणाम समजावून सांगण्यात आले. नायलॉन मांजाची विक्री करताना आढळल्यास पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेकडून कठोर कारवाई व शिक्षा होऊ शकते, याचीही जाणीव करून देण्यात आली. संस्थेच्या या अनोख्या उपक्रमाला शहरातील विक्रेत्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. या मोहिमेत संस्थेचे अध्यक्ष संजय वानखेडे, सचिव जितेंद्र खवडे यांच्यासह गणेश पवार, चेतन आखाडे, राहुल गावित, गौरव मराठे, बलवंत भुरट, अनुराग महाले, रोशन वसावे, सूरज वळवी, विशाल पाडवी, हरीश पाडवी, मनीष ठाकरे, करण नाईक, सुदाम ठाकरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
बरोबर. तुमच्या कुठल्याही प्रकारचा या सगळ्या गोष्टी आपल्या कोणताही विरोध नाही पाहिजे. आम्ही संघटनेच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करतोय की मांजा कोणी वापरू नका, त्याचे दुष्परिणाम तुम्हाला माहिती आहे. शासन, प्रशासन, नगरपालिका आपल्या पद्धतीने प्रयत्न करतेच आहे, पण आम्ही सुद्धा आमच्या संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला गांधीगिरी पद्धतीने सांगण्यासाठी आलेलो. रिक्वेस्ट करतोय, विनंती करतोय, वा तुम्ही पण विकू नका आणि कुणाला विकू पण देऊ नका. या ताई, या. ताई, या.
फोटो इकडे इकडे.
वन्य प्राणी नायलॉन मांजाचे दुष्परिणाम तुम्हाला माहिती
आम्ही स्वतः विरोध करतो. आमची गल्ली स्वतः विरोधात.
धन्यवाद. आज हीच अपेक्षा आहे आमच्या संस्थेच्या माध्यमातून गांधीगिरी पद्धतीने सांगण्यात आले तुम्हाला माहिती. मांजा विकू पण नका आणि कुणाला विकू पण
विकू बी देत नाही आम्ही. आम्ही स्वतः विरोधात.